हॅलो फ्रेंड्स, मी अक्षता, माझ्या चॅनल तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहे गणपतीपुळे. आता मी आहे गणपतीपुळ्यामध्ये आणि माझ्याबरोबर आहे माझा पार्टनर जय. चला तर मग आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघूया गणपतीपुळे.
गणपतीपुळेला जाण्यासाठी सगळ्यात जवळचे शहर आहे रत्नागिरी. जर आपण मुंबई पुण्यावरून येणार असाल तर इथे आपल्याला रत्नागिरी स्टेशनला उतरून मग पुढचा प्रवास करावा लागेल. आम्ही रत्नागिरीला उतरून आता ऑटोने चाललो आहे गणपतीपुळ्याला. आम्ही आरेवारे मार्गे जातो आहे. आता मध्ये आम्हाला आरेवारे बीच लागलेला आहे. आम्ही बीचवर थांबलो नाही आहे, पण इथे वरतून पण आपण मस्त समुद्राच्या लाटांचा आनंद घेऊ शकतो. रत्नागिरीपासून पंचवीस किलोमीटरचं अंतर पार करून आम्ही आता पोचलो इथे गणपतीपुळेला. आणि इथे आम्ही आता आतमध्ये एंट्री केलेली आहे. इथे मंदिरात जाण्यासाठी प्रवेशद्वार आहे. इथे खूप सारे लोक दिसत आहेत, खूप गर्दी दिसते आज. आम्ही पण आता दर्शन घ्यायला चाललोय गणपतीचं. इथे समोर मंदिरामध्ये जाण्यासाठी रस्ता आहे, पण त्याआधी आपल्याला चप्पल काढावी लागते, त्याच्यामुळे इथे मोफत चप्पल स्टँड आहे, जिथे तुम्हाला एक पिशवी दिली जाते, ज्याच्यामध्ये तुम्ही चप्पल ठेवून हे कुपन घ्यायचं आहे, ज्याच्यावर नंबर असेल तो नंबर आपण परत जमा करायचा आहे, तेव्हा आपल्याला आपल्या बॅगमधल्या चप्पल परत मिळतील. आम्ही आता चप्पल तिकडे ठेवून आता दर्शनासाठी आतमध्ये आलेलो आहे. इथे तर गर्दी दिसत नाहीये, बघू आता आतमध्ये. आणि आम्ही आता इथे मंदिरात प्रवेश करणार आहे. इथे मंदिराच्या प्रवेशद्वाराजवळ दोन हत्ती आहेत, एकदम छान आहेत. नंतर आपण बघू ते, आधी आपण आतमध्ये दर्शन घेऊन येऊ. इथे एंट्री करताना इथे चेकिंग पण होते आणि इथे खूप गर्दी आहे, खूप लाईन आहे, खूप लोक आलेत दर्शनासाठी. आणि इथे हातपाय धुण्यासाठी नळ आहेत. खूपच गर्दी आहे इथे आज, खूप मोठी लाईन आहे इथे. आम्ही पण लाईनमध्ये उभे आहे, बघू आता कधी दर्शन होतंय. आणि इथे महाप्रसादाची वेळ पण झालेली आहे, साडेबारा ते दोन महाप्रसादाची वेळ असते. तर ज्यांचं दर्शन घेऊन झाले ते इथे महाप्रसादाचा लाभ घेत आहेत.
आम्ही साधारण दीड वाजता इथे पोहोचलो होतो आणि आता दोन वाजून गेलेत, तरी पण आम्हाला अजून दर्शन मिळालेलं नाहीये. आणि आता आम्ही आलेलो आहे, इथे जवळपास आलोय, थोड्याच वेळात दर्शन मिळेल आम्हाला. इथे मंदिराच्या गाभाऱ्यात फोटो आणि व्हिडिओ काढायला अलाउड नाहीये, त्याच्यामुळे इथे गणपती तर बघायला मिळणार नाही, पण बाकी मंदिर पण एकदम बघण्यासारखं आहे. इथे सगळे भक्त आलेत दर्शनासाठी आणि आम्ही पण दर्शन घेऊन आता बाहेर पडलोय. हे मंदिरावरचं एकदम मस्त असं कोरीव काम बघतोय आपण. सुंदर असं कोरीव काम केलेलं आहे मंदिराच्या चारी भिंतींवर. गणपती बाप्पाचे दर्शन घेऊन झाल्यावर आम्ही आता इथे महाप्रसादाच्या लाईनमध्ये उभे आहे महाप्रसादाचा लाभ घेण्यासाठी. आणि आम्ही आता महाप्रसाद घेतलेला आहे, खिचडी, बुंदी आणि लोणचं. एकदम मस्त टेस्ट आहे. महाप्रसाद खाऊन झाल्यावर इथे पिण्याच्या पाण्याची पण उत्तम सोय केलेली आहे. आणि आम्ही आता मंदिरातून बाहेर पडतोय. आम्ही आता मंदिरातून बाहेर पडलोय आणि हे मंदिराच्या बाहेर उभे असलेले दोन हत्ती तुम्ही बघू शकताय, एकदम सुरेख असे आहेत हे. आणि ह्या हत्तींसमोरच उंदीर मामा पण आहेत, त्याच्या कानात सगळे भक्त आपापली इच्छा सांगण्यासाठी गर्दी करतायत. आणि आम्ही आता मंदिराला फेऱ्या मारण्यासाठी निघालोय. या गणपतीपुळेच्या मंदिरात असलेली गणेशाची मूर्ती डोंगराच्या बाजूला आहे आणि त्याच्यामुळे त्या मूर्तीला प्रदक्षिणा घालण्यासाठी आपल्याला संपूर्ण डोंगराला प्रदक्षिणा घालावी लागते आणि त्याच्यामुळेच आम्ही आता ह्या डोंगराला पूर्ण प्रदक्षिणा घालणार आहे. जवळजवळ एक किलोमीटर लांबीचा हा प्रदक्षिणा मार्ग आहे आणि हा समुद्र, वाळूचा किनारा आणि नारळ पोफळींच्या झाडांमुळे अतिशय विलोभनीय दिसतो. इथे विक्रीसाठी खूप सारे स्टॉल आहेत, खेळणी आहेत, खाण्यासाठी पण खूप काही आहे. हे सगळे स्टॉल जिथून आपण आतमध्ये आलो तिथे आहेत रोडवर, पण गणपती मंदिराच्या साईडला पण एक मार्केट आहे, तिथे पण एकदम छान छान स्टॉल आहेत जिथे आपण नंतर जाणार आहे. आणि या प्रदक्षिणा मार्गावर पण छोटे छोटे मंदिर आहेत जिथे आपण दर्शन घेऊन पुढचा प्रवास करणार आहे. हा प्रदक्षिणा मार्ग एकदम छान बनवलेला आहे लाद्या वगैरे टाकून आणि त्याच्या बाजूला चिरेबंदी बांधकाम पण केलेलं आहे. आणि ह्या प्रदक्षिणा मार्गावर खूप सारी झाडं आहेत, त्याच्यामुळे एवढ्या उन्हात सुद्धा ह्या प्रदक्षिणा मार्गावर खूप सावली आहे, त्याच्यामुळे आपण इथे आरामात चालू शकतो बिना चप्पलचं सुद्धा. आणि इथे आणखी एक छोटंसं मंदिर आलेलं आहे, आपण आता त्याचं दर्शन घेणार आहे.
बाय.
एकदम छान असं दृश्य दिसतंय हे. इथे प्रदक्षिणा मार्गावर आणखी थोडं पुढे आल्यावर इथे आणखी एक मंदिर आहे, शुंडास्थान. हे थोडंसं मोठं मंदिर आहे. आता आपण जाणार आहे इथे दर्शन घ्यायला. आम्ही आता इथे असलेल्या छोट्याशा शुंडास्थान मंदिरातून बाहेर पडलोय आणि आता परत प्रदक्षिणा मारायला चालू केलंय. इथे उतार आहे आणि हा उतार उतरून जाण्यासाठी पायऱ्या बनवलेल्या आहेत. एकदम छान वाटतंय हे. दोन्ही साईडला मस्त हिरवळ आहे, झाडं आहेत आणि मधून पायवाट आहे, पायऱ्या बनवलेल्या आहेत. या पायऱ्या उतरून जाताना आपल्याला मध्ये आणखी एक मंदिर लागतं. हे पण छोटंसं आहे पण एकदम सुरेख असं मंदिर आहे. इथे पण आम्ही पाया पडून दर्शन घेऊन पुढे जाणार आहे. पायऱ्या उतरून आणखी थोडं पुढे आल्यावर इकडे आपल्याला शेंबेकर बुवा मठ दिसतो. ध्यान मंदिर आहे हे. आपण आता आत जाऊन बघणार आहे ते. ध्यान मंदिरातून बाहेर पडल्यावर आम्ही आता पुन्हा चाललोय, पायऱ्या उतरत प्रदक्षिणा पूर्ण करतोय. आणि ते पुढे आल्यावर आपल्याला हे कुंड दिसतंय. कुंडामध्ये पाणी आहे, दोन कुंड आहेत इथे. हे कुंड चिरेबंदी बांधकाम करून बांधण्यात आलेलं आहे आणि कुंडामध्ये उतरण्यासाठी पायऱ्या पण बनवण्यात आलेल्या आहेत. आमची आता प्रदक्षिणा पूर्ण होत आलेली आहे. आम्ही आता थोड्याच वेळात परत मंदिराजवळ पोहोचू.
आम्ही आता प्रदक्षिणा पूर्ण करून पुन्हा मंदिराजवळ पोहोचलोय. इथे आपल्याला समोर मंदिर दिसतंय. गणपतीपुळे आणि आसपासचा परिसर अतिशय आल्हाददायक आहे आणि ह्या गणपतीपुळे मंदिराला सुंदरसा समुद्रकिनारा लाभला आहे. हे गणपतीपुळे रत्नागिरी जिल्ह्यातील प्रसिद्ध पर्यटन स्थळ आहे आणि येथील गणपतीची मूर्ती ही स्वयंभू आहे. सह्याद्री पर्वतातील डोंगराळ भागात विराजलेली नैसर्गिक मूर्ती आणि जवळच पश्चिमेला अरबी समुद्र ह्यामुळे हे देऊळ आगळे वेगळे आहे. आणि गणपतीची मूर्ती डोंगराच्या बाजूला असल्याने तिला प्रदक्षिणा घालण्यासाठी आपल्याला संपूर्ण डोंगराला प्रदक्षिणा घालावे लागते. आणि आम्ही पण आता पूर्ण डोंगराला प्रदक्षिणा घालून पुन्हा मंदिराच्या समोर आलेलो आहे. आणि इथे आपल्याला मंदिर दिसतंय, एकदम सुरेख असं कोरीव काम केलेलं आहे मंदिरावर आणि मंदिराच्या अगदी समोरच समुद्र आहे. आणि इथे खूप सारे पर्यटक आलेले आहेत समुद्राचा आनंद घेण्यासाठी आणि देवदर्शनासाठी. सगळेजण इथे मंदिरासमोर उभे राहून फोटो काढतायत. पर्यटक सुट्ट्यांमध्ये गणपतीपुळ्याच्या समुद्राला अवश्य भेट देतात आणि महाराष्ट्र राज्य परिवहन मंडळ मुंबई, पुणे, कोल्हापूर, नाशिक इत्यादी शहरांपासून गणपतीपुळे येथे जाण्यासाठी थेट बस सेवा पुरवते. त्याच्यामुळे आपल्याला इथे येणं एकदम इझी आहे. जर तुम्हाला ट्रेनने यायचं असेल तर तुम्ही सगळ्यात जवळचं रत्नागिरी स्टेशन आहे, तिथे उतरून तुम्ही बस किंवा रिक्षा करून किंवा प्रायव्हेट गाडी करून इथे येऊ शकता. इथे आपण मंदिरावर केलेले कोरीव काम एकदम जवळून बघू शकतो. इथे मंदिराच्या समोर इकडे जाळ्या बसवलेल्या आहेत आणि इथे गेट आहे. ह्या जाळ्या सुरक्षेसाठी आहेत, कारण की पावसामध्ये इथे खूप पाऊस पडतो आणि हे समुद्राचं पाणी मंदिरापर्यंत येतं, मंदिराच्या आतपर्यंत येतं. त्याच्यामुळे सुरक्षेसाठी इथे अशा जाळ्या बसवलेल्या आहेत. आणि आता इथे समुद्रावर पर्यटकांची खूप सारी गर्दी दिसते आणि सगळे पाण्यात आनंद घेत आहेत समुद्राच्या पाण्याचा.
आणि आम्ही आता मंदिरातून बाहेर पडतोय, बाहेर निघालोय आम्ही आता. आणि आम्ही आता इथे असलेल्या मार्केटमध्ये जाणार आहे. आम्ही आता मंदिरातून बाहेर पडलोय आणि आपण परत एकदा इथे असलेलं उंदीर मामा आणि हे दोन हत्ती बघू शकतोय. आणि आम्ही आता मंदिराच्या बाहेरच असलेले लागून असलेले इथे मार्केटमध्ये आलो. इथे खूप सारे खेळणी आहेत आणि हातातले दोरे, ब्रेसलेट वगैरे आहे आणि प्रसादसुद्धा मिळेल इथे आपल्याला. इथे खरेदी करायला तर खूपच मजा येते आणि पर्यटकांची खूपच गर्दी असते ह्या मार्केटमध्ये खरेदी करण्यासाठी. तुम्हाला खूप खूप व्हरायटीचे खेळणी वगैरे मिळतील इथे, प्रसाद मिळेल, आणखी खूप काही वस्तू आहेत इथे ज्या आपल्याला घेण्यासारख्या आहेत. आणि इथे लागून आपल्याला नाश्ता करण्यासाठी पण हॉटेल आहेत. इथे काजू कोकम सरबत वगैरेचं पण दुकान आहे. तर तुम्ही भूक लागली असेल तर इथे नाश्ता करू शकता आणि कोकणात तयार होणारे पदार्थ पण खरेदी करू शकता. मार्केटमधून बाहेर पडल्यावर तुम्ही परत एकदा समुद्रकिनारा बघू शकता. इथून तुम्ही समुद्राच्या पाण्यामध्ये जाऊ शकता आणि समुद्राच्या पाण्याचा आनंद घेऊ शकता. इथे खूप सारे लोक आहेत, खूप पर्यटक आहेत. इथे खाण्यासाठी पण खूप साऱ्या हातगाड्या आहेत जिथे आपण खूप काही खाऊ शकतो. आणि इथे बोटिंगचा पण पर्याय आहे, बोटिंग पण तुम्ही करू शकता. आणि खूप मजा आहे इथे. थोडं ऊन आहे आता, पण संध्याकाळी तर आणखी खूपच मजा येईल इथे. त्याच्यामुळे तुम्ही संध्याकाळच्या टायमिंगला आलात तर खूप मजा कराल, प्लस सनसेट पण बघायला मिळेल. इथे समुद्राच्या किनारी खूप सारे खाण्यापिण्यासाठी स्टॉल आहेत जिथे आपण खाऊ पिऊ शकतो. सरबत, चहा, कांदा भजी, वडापाव वगैरे खूप काही आहे. व्हरायटी आहेत खूप, तुम्हाला पाहिजे ते तुम्ही खाऊ शकता इथे. आणि आम्ही पण आता चहा प्यायला चाललोय. इथे गरमागरम वडापाव आणि चहाचा स्टॉल आहे. आम्ही वडापाव नाही घेते कारण की आम्ही आत्ताच महाप्रसाद खाऊन आलोय, त्याच्यामुळे पोट भरलंय. पण आम्ही गरमागरम चहा घेतलाय आणि आम्ही मस्त आता चहा पितोय.
गणपतीपुळे फिरून आम्ही आता परत घरी चाललोय. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि माझ्या चॅनलला अजून तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय, thank you.